संत फिलिप चर्च नाशिक रोड येथे तरुण संघाच्या वतीने संत फिलिप चर्च अवॉर्ड 2025 चे आयोजन राजराजेश्वरी मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रथमतः देवाची प्रार्थना करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
आणि कार्य करणारे मंडळीचे पाळक साहेब आणि सर्व चर्च कमिटी, युथ ग्रुप, त्यांचा अध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी या सर्वांना तू सहाय्य कर, मार्गदर्शन कर, तुझा आशीर्वाद दे.
या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दर 10 वर्षांनी संत फिलिप चर्च अवॉर्डचे आयोजन करण्यात येत असते. यंदाचे त्यांचे हे दुसरे वर्ष असून वेगवेगळ्या क्षेत्रात आपले मोलाचे योगदान दिलेल्या एकूण 175 नामवंतांना अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सर्व क्षेत्रात भरीव कामगिरीची दखल घेऊन सर्वांच्या सहमतीने सेक्रेटरी सायमन भंडारे यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड 2025 देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या प्रसंगी तरुणांनी लोकमनोरंजनात्मक कार्यक्रम साजरे करून प्रेक्षकांची मने जिंकली.
जीवन की खोज में निकला रे, जीवन की खोज में निकला.
Very good.
இந்த ஆண்டு நடக்க போகுது. கவலைப்படாத, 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 கவலைப்படாத. அற்புதங்கள் புரிய போகுது, அற்புதங்கள் புரிய போகுது. சூப்பர் நேச்சுரல் ஆண்டு.
या प्रसंगी सायमन भंडारे यांनी आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या म्हणजे 2025 सालाच्या सर्वांना संत फिलिप चर्चच्या मंडळीच्या वतीने मी शुभेच्छा देतो. आज 4 जानेवारी 2025 रोजी संत फिलिप चर्च मंडळीचा हा शेवटचा कार्यक्रम तरुण संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. तरुण संघाच्या मुलामुलींनी खूप मेहनत यामध्ये घेतली आणि खरोखर हा कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. जवळजवळ 150च्या वर संत फिलिप चर्च अवॉर्ड 2025चे अवॉर्ड त्यांनी वितरण केलेले आहेत. मोठ्या प्रमाणात ह्या त्यांच्या संकल्पनेला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण समाजातून मिळालेला आहे. संत फिलिप चर्चची मंडळीच नव्हे तर इतर देखील आजूबाजूच्या मंडळांमधून ख्रिस्ती समाजाच्या लोकांना त्यांनी एकत्र केलं. त्याचबरोबर जे पुढारी लोक आहेत त्यांना देखील एकत्र केलं आणि हा सुंदरसा सोहळा त्यांनी या नवीन वर्षामध्ये आयोजित केला. त्याबद्दल मी खरोखर तरुण संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमात ज्यांनी ज्यांनी श्रम घेतले त्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सन 2025 सालच्या शुभेच्छा आपणा सर्वांना मी देतो. Thank you.
तसेच या संत फिलिप चर्च अवॉर्ड 2025 व शल्फियल भंडारी, जोएल भंडारी व शीला चकटे यांनी माहिती दिली.
सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही संत फिलिप चर्च तरुण संघ आज इकडे एक आगळा वेगळा कार्यक्रम सादर केलेला आहे. आम्ही Saint Philip Church Awards season 2. 10 वर्षाआधी आम्ही Saint Philip Church Award season 1 केला होता आणि त्यामध्ये जवळजवळ आम्ही 80 ते 90 अवॉर्ड्स संत फिलिप चर्चमध्ये जे कार्यरत पाळक साहेब होते, चर्च कमिटी होते, महिला मंडळ होते, तरुण संघ आणि जे संत फिलिप चर्च मंडळीमध्ये निरनिराळे कामं करतात, जे वेगवेगळे कामं करतात, त्यांना आम्ही तो अवॉर्ड शो केला होता. आज बरोबर 10 वर्षांनंतर आम्ही संत फिलिप चर्च अवॉर्ड सीझन 2 घेऊन आलेलो आहोत आणि यशस्वीरित्या हा अवॉर्ड आम्ही पार पाडलेला आहे. यामध्ये तरुण संघाने फार मेहनत घेतलेली आहे. यामध्ये नृत्य सादर झालं, यामध्ये डान्स सादर झाला, यामध्ये तरुण संघाने गाणे गायले आणि जवळजवळ आम्ही 170 अवॉर्ड्स आज संत फिलिप चर्च सीझन 2 मध्ये दिलेले आहेत. हे अवॉर्ड्स देण्याचं कारण हेच की जे आमच्या संत फिलिप चर्च मंडळीमध्ये काम करतात त्यांना अजून प्रोत्साहन मिळावं आणि पुढे त्यांनी अजून चांगल्या रीतीने काम करावं म्हणून आज संत फिलिप चर्चच्या तरुण संघाने हा आगळा वेगळा कार्यक्रम राजराजेश्वरी मंगल कार्यालयामध्ये आयोजित केला होता आणि जवळजवळ 300 ते 400 लोकांनी इकडं उपस्थिती दाखवून संत फिलिप चर्च सीझन 2 अवॉर्ड्सचा आनंद घेतलेला आहे. म्हणून मी सर्वांचे आभार मानतो. सर्वांना नाताळ आणि नवीन वर्ष सुखाचा आनंदाचा जावो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. जसं की आत्ताच ज्यावेळेला आपण ऐकलं, दादाने सांगितलं की 10 वर्षांनंतर पुन्हा हा आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही सुरू करत आहोत आणि खरोखर 10 वर्षांपूर्वीचा तोच उत्साह आमच्या सर्व मोठ्या तरुणांचा आम्ही डोळ्यापुढे ठेवून, तोच आदर्श डोळ्यापुढे ठेवून आज तुम्ही पाहू शकता सर्व नवीन पिढीचे नवीन तरुण पुन्हा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जोमाने या कार्यक्रमासाठी सज्ज झालेले आहे. आणि 10 वर्षांनंतर जो सीझन 2 आम्ही साजरा करत आहोत तो मागच्या सीझनपेक्षा अधिक आणि अधिक मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी, मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील आहोत आणि म्हणूनच आज आलेल्या प्रत्येकाला आम्ही अवॉर्ड देऊन सन्मानित करणार आहोत आणि पुन्हा एक वार त्यांना मोठ्या जोमाने काम करण्यासाठी प्रोत्साहित करणार आहोत. तर या नाताळ वर्षाच्या आणि नवीन वर्षाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
संत फिलिप चर्च तरुण संघाने जो काही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, संडे स्कूलच्या मुलांचा कार्यक्रम, महिलांचा कार्यक्रम आणि जे काही ख्रिस्तो जन्मोत्सवाचा कार्यक्रम त्यांनी सादर केलेला आहे, त्याचं बक्षीस समारंभाचं वितरण या ठिकाणी झालेलं आहे आणि तो यशस्वीरित्या पार पडलेला आहे. ख्रिस्ती समाजातून प्रत्येक ठिकाणाहून त्याला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. आणि तरुण संघातर्फे, संत फिलिप चर्च तरुण संघातर्फे मी आपणांना सर्वांना या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहे.
नमस्कार. आज आम्ही इथे Saint Philip church youth group तुमच्यासमोर उभा आहोत आणि आज आम्ही एक आगळा वेगळा कार्यक्रम साजरा केला आहे. 10 वर्षापूर्वी आम्ही एक अवॉर्ड शो केला होता आणि आज पुन्हा एकदा आम्ही सर्वांनी एकजुटीने एकत्र येऊन हा प्रोग्राम पुन्हा एकदा आज सादर केलेला आहे आणि आज आम्ही सर्वांना अवॉर्ड्स दिलेले आहेत. या प्रोग्राममध्ये आज वेगवेगळे डान्सेस तसेच स्किट आणि वेगवेगळे संगीत गाऊन आज आम्ही लोकांना प्रोत्साहन दिलेलं आहे. आमच्या नृत्यांद्वारे लोकांना आम्ही जो नाताळाचा आणि नवीन वर्षाचा आनंद आहे तो आज दिलेला आहे.
या कार्यक्रमाचे आयोजन तरुण संघाचे अध्यक्ष मयूर कसबीकर, सेक्रेटरी शफी एल भंडारे, खजिनदार आशिष नाडे तसेच वरिष्ठ तरुणांमध्ये जोयल भंडारे, आशिष श्रीसुंदर, हर्षल केदारी, सॅमसन गायकवाड, बोनी जाधव, मयूर गायकवाड तसेच तरुण संघाचे सर्व सभासदांचे सहकार्य लाभले. संत फिलिप चर्चचे प्रीस्ट तसेच बिशप नॉमिनी रेव यशोदास पंडित तसेच मंडळाचे सेक्रेटरी सायमन भंडारे, खजिनदार शीला चकटे, मनोज जाधव, प्रवीण निर्मळ, सर्व कमिटीचे सदस्य तसेच समन्वय समितीचे संजय आदिर, विल्यम मोहोळ, मंगेश बनसोडे व सर्व सदस्यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच नाशिक जिल्ह्यातून ख्रिस्ती समाजातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. तसेच मनपा सदस्य अशोक सातभाई, आमदार राहुल ढिकले यांनी शुभेच्छा दिल्या. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक रोड.